नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. शेतमाल गहू जाते लोकल आवक दोनशे आठ क्विंटल, कमीत कमी सत्तावीसशे अकरा, सर्वसंद्राई अठ्ठावीसशे वीस, जास्तीत जास्त तीन हजार रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक शंभर क्विंटल, कमीत कमी बाराशे, सर्वसंद्राई दोन हजार अठ्ठ्याऐंशी, जास्तीत जास्त दर सव्वीसशे एकाहत्तर रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक चार क्विंटल जाते पांढरी, कमीत कमी एकोणावीसशे, सरसंद्राई दोन हजार पन्नास, जास्तीत जास्त दर बावीसशे रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक तीनशे सत्याऐंशी क्विंटल, कमीत कमी पाच हजार तीनशे एक, सरसंद्राई पाच हजार चारशे नव्वद, जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक पाच क्विंटल, कमीत कमी पाच रुपये, सरसंद्राई पाच हजार आठशे, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक चोवीस क्विंटल, कमीत कमी सहा हजार पाचशे, सरसंद्राई सहा हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक दोनशे त्र्याहत्तर, तर मित्रांनो आवक दोनशे त्र्याहत्तर क्विंटल, कमीत कमी अडतीसशे, सरसंद्राई सात हजार एकतीस, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे एकोणतीस रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक तीनशे त्रेसष्ट क्विंटल, कमीत कमी सात हजार त्रेसष्ट, सरसंद्राई सात हजार दोनशे तेहतीस, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे, तर मित्रांनो सात हजार तीनशे चाळीस रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक तीनशे चौऱ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी सात हजार तीनशे, सरसंद्राई सात हजार चारशे पंधरा, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे तीस रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक तीन क्विंटल, कमीत कमी चार हजार आठशे, सरसंद्राई पाच हजार दोनशे, जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक एकशे तेवीस क्विंटल, कमीत कमी पाच हजार तीनशे एक्कावन्न, सरसंद्राई पाच हजार चारशे अठ्ठेचाळीस, जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर एक आवक तीन क्विंटल, कमीत कमी पाच हजार शंभर, सरसंद्राई पाच हजार दोनशे एकोणचाळीस, जास्तीत जास्त दर पाच हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद आवक एकशे एक्कावन्न क्विंटल, कमीत कमी पाच हजार आठशे, सरसंद्राई पाच हजार नऊशे, जास्तीत जास्त दर सहा हजार रुपये क्विंटल.
शेतमाल मोहरी आवक तीन क्विंटल, कमीत कमी सहा हजार, सर्वसाधारण सहा हजार दोनशे पन्नास, जास्तीत जास्त सहा हजार पाचशे रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक चौदा हजार सहाशे एक क्विंटल, कमीत कमी छत्तीसशे अठ्ठ्याऐंशी, सर्वसाधारण चार हजार चौतीस, जास्तीत जास्त चार हजार एकशे अठ्ठेचाळीस रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा.